नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नाशिक गेल्या काही वर्षापासून मुलांची संख्या घटत असल्याने महानगरपालिकेतील समाज कल्याण विभागातर्फे अंगणवाडी सेविकासह मदतनीसना कमी केले जाणार आहे. लवकरच अंगणवाडीतील मुलांची संख्येबाबत सर्व महानगरपालिकाच्या शहरात सुमारे तीनशेच्या आसपास अंगणवाड्या असून मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर या अंगणवाडीची जबाबदारी आहे. मागील काही वर्षात शहरात खाजगी अंगणवाड्याची संख्या कमालीची वाढल्याने मनपाच्या अंगणवाडीमध्ये मुलांच्या टाकण्याचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. महानगरपालिकेच्या अंगणवाडीमध्ये मानधन तत्वावर तीनशे दहा अंगणवाडी सेविका, दोनशे अठ्ठ्याऐंशी मदतनीस व सहा मुख्य सेविका संघस्थिती कार्यरत आहेत. दरम्यान मुलांची संख्या रोडल्याने महानगरपालिका समाज कल्याण विभागाकडून शहरातील अंगणवाडी येणाऱ्या मुलांचे जाणार आहे.
संरक्षण केले.
घडलेल्या संख्येवरून अंगणवाडी सह मदतनीस यांना कमी केले जाणार आहे. मनपाच्या समाज कल्याण विभागांतर्गत अंगणवाडीचे विषय येतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सेविका मदतनीस तत्वावर काम करत आहेत. मात्र अंगणवाडीमध्ये मुलांची संख्या कमी असल्याचे कारण देऊन त्यांनी कमी केले जाणार आहे. पुढील दोन ते तीन दिवसापासून अंगणवाडीचे सर्वेक्षण सुरू केले जाणार असून दीड ते दोन दिव आठवडे सदर सर्वेक्षण पूर्ण होईल. मुख्य सेविकांसाठी आठ हजार पाचशे रुपये तर सेविकाला सात हजार सहाशे वीस तर मदतनीसना म काम करण्यात महिलांचा सात हजार रुपये दिले जाणार आहे. ची संख्या घटली आहे कारण माहिती देण्यासाठी सर्वेक्षण केले जाणार आहे. पटसंख्या घटले समोर आल्यावर सेविका मदतनीस कपात केली जाईल.